मी ह्या गोष्टींकडे म्हणजे असं फारसं महत्त्व देत नाही की कोण श्रेय घेतं. माझ्यासाठी मी जो पुतळा बघितला आणि ज्या अवस्थेत बघितला, मला वाटलं की तो कुठेतरी 3-4 दिवस अजून मी एक आव्हान देऊन तो तशा पद्धतीत तशा अवस्थेत राहता कामा नये, म्हणून आम्हाला जे 70 महाराष्ट्र सैनिकांवर जे कलमं झाली त्यामुळे आम्ही जे सगळे जण होतो तिकडे, आम्हाला वाटलं की आम्ही अशा अवस्थेत महाराजांना बघू शकत नाही, म्हणून आमच्याकडनं ती कृती घडली आणि ती त्याचा मला अभिमान आहे. जे आम्ही तो कपडा घाणेरडा फाडला, महाराजांना पाण्याचा अभिषेक दिला, आमच्याकडे दूध नव्हतं पण पाण्याचा अभिषेक दिला, त्याच्यानंतर आम्ही त्यांची आरती केली आणि त्याच्यामुळे जर आमच्यावर कलम होत असतील तर मला अभिमान आहे. अजून टाकायचे तर टाका. आणि हा तो ती नोटीस आहे, त्याच्यामुळे ह्याचा मला अभिमान आहे, मला अजिबात वाईट वाटलं नाही आहे. आणि ती मी नोटीस घ्यायला आज मी नेरूळमध्ये आलो.
सर, हीच नोटीस देण्यासाठी पोलीस शिवतीर्थावर देखील आले होते. आज दुपारी 2:30 ते 6:30 पर्यंत.
काय म्हणू? काही नाही म्हणणार. 4 महिने कुठे होते? हे ह्याच्या पाठचं राजकारण मला ह्याच्याबद्दल बोलायचंच नाही आणि कोण श्रेय घेतंय ना, हे पहिल्या महिन्यात झालं असतं तर मी आलोच नसतो इकडे. तुम्ही 4 महिने कुठे होतात? तुमच्या राजकीय भांडणामुळे हे महाराजांचा पुतळा रखडला गेला, त्याच्यावर एक घाणेरडा कपडा लावलेला, तुम्ही त्याची परिस्थिती बघितली असेल. तुम्हाला पण अनेकदा त्याला तुम्ही इकडे नवी मुंबईमध्ये, नवी मुंबईचे अनेक पत्रकार असेल, नवी मुंबईची जनता असेल, त्यांना बघताना असं वाईट वाटत असेल की हा काय पद्धतीने गुंडाळला गेलाय. हे 4 महिने कुठे होते सगळे? त्याच्यामुळे ते काय बोलतील आता मला त्याच्यात लक्ष द्यायचं नाही. मला जे बरोबर वाटतं ते केलं.
अमितजी, आज आपण बघतो की मनसेचे अनेक कार्यकर्ते किंवा
अनावरण झालं. केसचं तुम्ही जर बोललात तर ही पहिली केस जी होती ती महाराजांमुळे होती आणि महाराजांसाठी होती, ह्याचा मला अभिमान आहे. आणि मी जसा स्टेजवर पण बोललो की राजसाहेबांमुळे आणि महाराष्ट्र सैनिकांमुळे मला तो आत्मविश्वास मिळाला कुठेतरी की मी ही केस घेऊ शकतो. त्याच्यामुळे मला त्यांचं अभिनंदन करायचं आहे की तुम्ही तो मला आत्मविश्वास दिलात कुठेतरी आणि धन्यवाद करायचं.
सर, गणेश नाईक बोलले, तुमची जी नोटीस आली ती पोलिसांनी मागे घ्यावी किंवा पालिका
पण ते त्यांचं शासकीय ते काय धोरण असेल ते मला माहीत नाही, पण मला वाटतं 4 महिने रखडवणं हा अपमान आहे. त्याच्यानंतर कोणी किती वेळा अनावरण केलं हा अपमानपेक्षा 4 महिने रखडवणं आणि कुठच्या परिस्थितीत ठेवणं हा अपमान आहे. आणि सॉरी, तुमचा पहिला प्रश्न काय होता?
एकूणच पुन्हा पुन्हा अनावरण करणार, दुसऱ्यांदा अनावरण.
दुसऱ्यांदा अनावरण झालं.
नाही, दुसऱ्यांदा अनावरण नाही. मी ह्याच्या पुढे पण देखील मला असे काही स्मारकं दिसली किंवा महापुरुषांची स्मारकं दिसली, महाराज नाही पण अनेक महापुरुषांची स्मारकं पण अशा पद्धतीने ठेवली गेली आहेत, मला असं कळलं. मी त्यांचं पण अनावरण करणार, कारण तुमच्या श्रेयासाठी त्यांना असं गुंडाळून घाणेरड्या कपड्यात ठेवणं हे आपल्या महाराष्ट्राला शोभत नाही.
सर, गणेश नाईकांनी सर.
सर, एक महत्वाचा मुद्दा आहे की कुठे ना कुठे
सर, शिंदे सेनेने तुम्हाला पाठिंबा दिला की अमित ठाकरे यांनी उद्घाटन अनावरण केल्यानंतर परत.
मला वाटतं की महाराष्ट्र सैनिकांचाच एक हात लागणार आहे ज्याच्यामुळे ते जगापर्यंत पोहोचणार आहे.
सर, तुम्ही ती मोहीम घेणार आहात गड किल्ल्यासंदर्भात?
हो, नक्कीच नक्कीच घेणार मी, आता तेच बोलतो.
पण एकंदर आपण म्हणतो तर वन वन
सर, वनमंत्री असं देखील सर, आपण बघतो की ज्या पुतळ्याचं उद्घाटन अनावरण करायला 4 महिने स्थानिक पालिका प्रशासनाला वेळ नव्हता, त्यानंतर तुम्ही केल्यानंतर अगदी मोजक्या 2-4 दिवसातच त्यांनी शासकीय कार्यक्रम घातला, तर ही तत्परता कुठून त्यांना सुचली?
म्हणून मी आज पहिलंच बोललो ना.
आणि दुसरं महत्वाचं म्हणजे की एकीकडे एका पुतळ्यात
आधीच मला कळलेलं की नोटीस, माझ्यावर जेव्हा गुन्हा दाखल झाला तेव्हा मला कळलं की नोटीस द्यायला येणार आहे. तेव्हाच मी त्यांना सांगितलेलं की मी येतो नेरूळला, तुम्ही नका येऊ. 2 दिवसांनी जेव्हा ते आले तेव्हा मला कळलं, म्हणजे माझ्या सहकाऱ्यांना पण फोन आला आणि घरी पण फोन आला आणि मी बोललो की मी बाहेर आहे. तेव्हा मी घरी नव्हतो, मी बाहेर आहे. मी बोललो मी नेरूळला येतो, मी तुम्हाला वेळ सांगतो, मी वेळ कळवतो, मी तुम्हाला नेरूळला येऊन ती नोटीस घेतो. पण तरीही ते का थांबले मला कळलं नाही. त्याच्यानंतर मी घरी देखील आलो. मी खालच्या आमचे जे घराची रक्षा करतात पोलीसवाले त्यांना पण विचारलं की ते नेरूळमधनं कोण पोलीसवाले आले आहेत का? ते बोलले नाही. पाठी कृष्णकुंजला पण जाऊन मी बघितलं, कृष्णकुंजला टाळा होता जेव्हा मी 7 वाजता वगैरे घरी आलो. मला वाटतं TV9चं पण कोणतरी एक सहकारी आमचे माझे मित्र माझ्याबरोबर होते. जेव्हा मी आलो तेव्हा त्यांनी मला बघितलं, मला आठवत नाही कोण, पण तेव्हा पण पोलीसवाले नव्हते खाली. त्याच्यामुळे मी आज आलो आहे. मी शुक्रवारीच येणार होतो, पण शुक्रवारी मला इकडच्या पोलीस अधिकाऱ्यांचा फोन आला की तुम्ही कृपा करून आज नका येऊ, उद्या नका येऊ. तेव्हा मला कळलं नाही का. मी जरा जोर लावून विचारल्यानंतर मला कळलं की शुक्रवारी त्यांनी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण ठेवलं.
स्मारकाचं लोकार्पण वनमंत्र्यांनी.
स्मारकाचं, सॉरी, एकच मिनिट, मी संपवतो फक्त. अनावरण ठेवलं आहे आणि म्हणून मला वाटलं की कुठच्याही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नको यायला. महाराजांचा विषय, ह्याच्यात कोणालाही श्रेय मिळालं नाही पाहिजे, तर ते मला वाटतं महाराजांसाठी आपण प्रेमापोटी केलं पाहिजे. आणि जर होत असेल तर मला इकडे नोटीस घ्यायला यायची नव्हती. आपल्याकडे पुढचे पण दिवस आहेत, मला कुठच्याही कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण करायचा नव्हता, म्हणून मी पोलीस अधिकाऱ्यांना बोललो की मी रविवारी येतो.
आज अनावरण झाल्यानंतर गडांचं देखील संवर्धन झालं.
सर, शिवसेनेने
गडांचं संवर्धन आणि सुशोभीकरण करणं हे माझं स्वप्न आहे. हे माझं स्वप्न आहे. हे सत्ता आलं तर मला सोप्या पद्धतीने करता येईल, पण हे गड किल्ले हे जगापर्यंत पोहोचवणं हे माझं स्वप्न आहे की जगाला कळलं पाहिजे की आपले गड किल्ले काय होते, कसे, इतिहास काय होता, महाराज काय होते, महाराजांनी गड किल्ले कसे घडवले, हे मला वाटतं जगाला कळलं पाहिजे आणि जग बघायला आलं पाहिजे. हे माझं स्वप्न आहे. म्हणून मी आज बोललो की जसं ह्या गोष्टींना एक भाग्य लागतं, एक नशीब लागतं.
लाईव्ह चालू आहे.
4 महिने रखडलेला विषय माझ्या हातनं होतो, ह्याला एक नशीब लागतं. तसंच मला वाटतं की गड किल्ले हा जो विषय घडला हा दुर्दैवी होता.
त्याच्यासाठी जर भाजपला त्याचा त्या लहान मुलाच्या जीवाचं राजकारण करायचं असेल तर मला त्या राजकारणात सहभागी व्हायचं नाही आहे. मला त्या मुलाच्या दुःखात सहभागी व्हायला मी सहभागी होईन. पण हा जो घाणेरडा हे जे राजकारण करतात ह्याच्यात मला अजिबात उत्तर द्यायचं नाही आहे. आमचा विषय एवढाच आहे, तुम्ही आमच्या राज्यात येता, आमची भाषा बोलायचा प्रयत्न तरी करा, आम्हाला येऊन डिवचू नका. इतर राज्यांमध्ये गेल्यावर काय होतं बरं, तुम्हाला हिंदी लादायची आमच्यावर. आणि म्हणे मी इंग्लिश शाळेत गेलो, देशाच्या बाहेर जा, लोक हिंदी नाही बोलत, गुजराती लोक पण इंग्लिश बोलतात, पंजाबी लोक पण इंग्लिश बोलतात, कन्नडची लोक पण इंग्लिश बोलतात. का? कारण त्यांच्याकडे पर्याय नसतो, ती लोक इंग्लिश बोलतात. मग इंग्लिश शिकायला नको देशाच्या बाहेर गेल्यावर जर जायचं असेल तर? आमच्या राज्यात आम्ही marathi बोलतो, प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला? खूप सोपा विषय आहे ना. ह्याच्यात एक असा इन्सिडेंट घडल्यावर मला खूप वाईट वाटलं, पण ह्याचं मी राजकारण करणार नाही आणि ना त्यांनी करावं.
Thank you.
Thank you. बोललो ना त्यांना, आज पण मी बोललो, त्यांनी मला विचारलं कुठे चाललोय, मी बोललो नेरूळ. ते हा
दोन्ही
वादग्रस्त निर्माण झाला होता.
दोन्ही बंधूंच्या विरोधात आंदोलन केलं जात आहे की दोन्ही बंधूंच्या विरोधात आंदोलन केलं जात आहे. ज्या तरुणानं आत्महत्या केली, त्यांचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने marathi भाषेवरून त्यांना हिनवलं त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली, ते वडिलांचं म्हणणं होतं. काल भाजपनं आंदोलन केलं, या संदर्भात काय तुमची प्रतिक्रिया आहे?
नाही, मी तुम्हाला एक सांगू का, मी कालचं आंदोलन बघितलं आणि मी तो अख्खा विषय, तो मला अख्खा विषय एपिसोड कळला नाही आहे, <clears throat> पण ती एक दुःखद घटना घडली आणि नक्कीच निश्चितच दुःखद होती ती. पण ह्याच्यासाठी आमचा हेतू काय आहे, ह्याच्यात ना महाराष्ट्र नवनिर्माण सेना इन्व्हॉल्ड होती ना शिवसेना इन्व्हॉल्ड होती. आमचं म्हणणं एवढंच आहे आधीपासून की इकडे राज्यातील marathi माणसाला, marathi मुला मुलींना प्राधान्य मिळावं. इतर राज्यांमधनं जे येत आहेत त्यांनी स्वतःची भाषा आमच्यावर न थोपवावी, आमच्या भाषेचा सन्मान करावा आणि थोडीशी बोलायचा प्रयत्न करावा जे अनेक वर्ष इकडे राहत आहेत. म्हणजे 12.5-13 कोटीमधले मला वाटतं 9-10 कोटी हे marathi आहेत, ज्यांच्यामुळे तुमचा व्यवसाय चालतोय. त्यांची भाषा तुम्ही नसाल बोलणार तर मग आम्ही कशामुळे तुमचा व्यवसाय चालवू? आमची एवढीच भावना आहे. मी आता फॉर एक्झाम्पल राजसाहेब असतील, उद्धवसाहेब असतील, मला वाटतं त्या त्रिभाषी सूत्रावर एकत्र आले, सरकारच्या विरोधात आले. एक प्रभादेवीमधला व्यावसायिक उठला आणि बोलला की मी हिंदीच बोलणार. काय गरज होती? शांतपणे तुझा व्यवसाय कर ना, कोणामुळे चाललाय तुझा व्यवसाय? आणि मग त्याचं दुकान फोडल्यावर ते येऊन माफी मागतात राजसाहेबांची. ही बोलायची गरज काय आहे?
तर मला वाटतं की हे कोणीतरी तुमच्या समोर येऊन प्रोवोक केलं तुम्हाला की मैं हिंदी में ही बात करूंगा, उखाडो जो उखाडना है, तर कशाला मग विषय कसा निसर्ग किंवा महाराजांचा पुतळा किंवा महाराजांचे गड किल्ले हा वोट बँकचा कसा विषय ना? आपल्याकडे विषय काय आहे? जात, धर्म, हिंदू मुस्लिम हे आणि लाडकी बहीण. आपल्याकडे विषय हे आहेत ना अनफॉर्च्युनेटली. त्याच्यामुळे हे विषय निसर्ग आणि महाराजांसाठी 4 महिने वेळ न मिळणं वगैरे,
शर्मिला ठाकरे यांनी ज्या पद्धतीचं वक्तव्य केलेलं होतं की पार्थ पवार यांचं नाव सोयीस्कररित्या पुण्याच्या जमीन व्यवहाराप्रकरणी टाळण्यात आलं.
म्हणून मला त्यांचं काही बोलायचं नाही आहे. ते भाजपला वॉशिंग मशीन एका कारणासाठी बोलतात की सगळे स्वच्छ होतात तिकडे, कुठचे गुन्हे केले तरी. पण मी जे केसेस घेतले त्याचा मला अभिमान आहे, कारण मी महाराजांसाठी घेतले. मी कुठच्याही जमिनीच्या घोटाळ्यावरती किंवा दारूच्या कंपनी माझ्या नावाने आहेत वगैरे अशा गोष्टींवर केसेस घेतले नाही आहेत. मी महाराजांसाठी घेतले आणि याचा मला खूप अभिमान आहे आणि माझ्या आईवडिलांना देखील आहे. मला वाटतं आई बोलली पण त्या दिवशी.
येत्या काळात आणखी आक्रमक बघायला मिळाल तुम्ही, छत्रपती शिवाजी महाराजांचे विषय असेल किंवा जनहिताचे विषय असेल.
नाही नाही, हे मी असा सकाळी उठून असा काय रागात निघत नाही. अशी काही गोष्ट दिसल्यावर राग येतो.
नाही, जनहिताचे मुद्दे
सर,
त्यामुळे असं काय
धरून.
सर, सर, तुम्ही आता बोला.
उगाच मी चिडत नाही.